नाही, हे बरोबर आहे का तुम्ही हेमंत पाटील तिथे नाकारले आणि शिव उमेदवार शिंदे साहेबांचे, शिंदे साहेबांच्या शिवसेनेचे, आणि द्याव का नाही द्याव ठरवतो भाजपा, हा आपल्यातूनच कारभार आहे ना. म्हणजे अजितदादाचे उमेदवार सुद्धा भाजपानं ठरवले. त्यांनी सांगितलं का हे तुमचे दोन उमेदवाराचे सर्वे चुकीचे येतात, तुम्ही दुसरे ठरवा. आणि यांचे उमेदवार पडले त्यांचे सर्वे इथं भाजपवाले मागणी करत होते का अमरावतीतली सीट बदला, अमरावतीची सीट बदला, तिथली सीट मात्र बदलवली नाही. हा गेमच आहे व्यवस्थित, हे बरोबर नाही आहे. तुम्ही सांगा, इथं सगळे भाजपवाले सगळे पदाधिकारी एकत्र होऊन नवनीत राणाला तिकीट देऊ नका अशा प्रकारचं मागणी होती. मग इथं तुमचा सर्वे निगेटिव्ह असताना तुम्ही उमेदवार बदलवला नाही आणि शिंदे साहेबाचे चार उमेदवार तुम्ही बदलायला लावले. म्हणजे सोबत घेऊन अशा प्रकारचा वागणं मला वाटतं फार चुकीचं आहे. म्हणजे अशामुळे भाजपावर कोणी विश्वास करणार नाही.
शिंदे साहेबांचा गेम भाजपकडे असं तुम्हाला म्हणायचं आहे?
वाटतं आता काही प्रमाणात तर केलेला दिसतेच.
तो विधानसभेत पण.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.